Vasundhara News, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
इचलकरंजीत ऋतुजा राजगे प्रकरणावरून सकल हिंदू समाजाचा मोर्चा, धर्मांतरविरोधी कायद्याची मागणी. इचलकरंजीत सोमवारी सकल हिंदू समाजाच्या वतीने प्रांताधिकारी कार्यालयावर भव्य निषेध मोर्चा काढण्यात आला. सांगलीतील ऋतुजा राजगे या गर्भवती महिलेने धर्मांतराला विरोध करत आत्महत्या केल्यानंतर या घटनेविरोधात आणि तिला न्याय मिळावा यासाठी शक्ती ऋतुजा या बॅनरखाली हा मोर्चा निघाला होता. शिवतीर्थ येथून गजानन महाजन गुरुजी यांच्या मार्गदर्शनाखाली निघालेल्या या मोर्चात आमदार गोपीचंद पडळकर, आमदार राहुल आवाडे तसेच विविध हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते सहभागी झाले होते. मोर्चा कॉम्रेड मलावते चौकातून प्रांताधिकारी कार्यालयावर पोहोचला. यानंतर आमदार गोपीचंद पडळकर यांनी सभा घेत जोरदार भाषण केले. ऋतुजाने जसे धर्मासाठी बलिदान दिले, तसेच छत्रपती संभाजी महाराजांनीही धर्मांतराविरोधात प्राण अर्पण केल्याचे त्यांनी सांगितले. राज्य सरकारने धर्मांतर विरोधी आणि लव जिहाद विरोधी कायदे तातडीने मंजूर करावेत, अशी मागणी त्यांनी केली. कायद्यांना छत्रपती संभाजी महाराज आणि पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची नावे देण्याचाही प्रस्ताव त्यांनी मांडला. तसेच पंढरपूर वारीबाबत वादग्रस्त विधान करणाऱ्या अबू आझमी यांच्यावर कारवाई करण्याची मागणीही त्यांनी केली. ऋतुजाचा विवाह कोल्हापूर महसूल खात्यातील नायब तहसीलदार कोळी यांच्यावर कारवाईची मागणी करत दोषीवर कठोर कारवाई न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही त्यांनी दिला.
लावणाऱ्या पाद्रीसह
प्रांताधिकारी दीपक शिंदे यांना पाच महिलांनी निवेदन सादर केले. यावेळी मोठ्या संख्येने हिंदू महिला व नागरिक उपस्थित होते. यावेळी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.